आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि स्वामिनी प्रतिष्ठानच्या वतीने समाजसेविकांचा सन्मान सोहळा संपन्न. नवनिर्वाचित नगरसेविका समाजसेविका सुवर्णाताई मोरे राजमाता जिजाऊ पुरस्काराने सन्मानित. समाजसेविका सावित्री जाधव यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार प्रदान. कांचनताई जाधव यांच्या पुढाकाराने कार्यक्रम यशस्वी. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि स्वामिनी महिला प्रतिष्ठान खोपोली यांच्या वतीने स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ आणि स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने महिलांचा सन्मान सोहळा आणि हळदी कुंकुवाचा कार्यक्रम उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी राजमाता जिजाऊ पुरस्कार नवनिर्वाचित नगरसेविका सुवर्णाताई मोरे यांना देण्यात आला, तर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार समाजसेविका सावित्री जाधव यांना देण्यात आला. तर उपस्थित महिलांसमवेत हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला खोपोलीचे नगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, उपनगराध्यक्ष विक्रम साबळे, नगरसेवक अनिल सानप, दिनेश थोरवे, नगरसेविका रेश्मा गायकवाड, अश्विनी अत्रे, सुवर्णा मोरे, रुपाली जाधव, रुक्साना जळगावकर, सानिया शेख, श्रुती पालांडे, प्रतीक्षा रेटरेकर, स्वामिनी प्रतिष्ठान खोपोलीच्या अध्यक्षा कांचनताई जाधव, उपाध्यक्षा शीतल डोखले, सदस्या उज्ज्वला वाघेला, आशा जाधव, सावित्री जाधव, संध्या जाधव, तारा राणी ब्रिगेडच्या प्रदेश अध्यक्षा वंदना मोरे, माजी नगरसेविका केविना गायकवाड, रेश्मा आंग्रे आदीसह अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
आहे. आई भवानी माते, आम्हा शक्ती दे. हर हर. आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती गज अश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान दैष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश ईश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की
जय.
धर्मवीर संभाजी महाराज की महाराणी महाराणी जिजाऊंचा
जय. जय.
माझ्या नगराध्यक्ष बनण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. खऱ्या अर्थाने मी जर नगराध्यक्ष झालो असेल तर या समोर बसलेल्या सर्व या नारी शक्तीमुळे झालेलो आहे. जी नारी शक्ती आता मला 5 वर्ष खूप मोठं पाठबळ नगरसेविकांच्या मार्फत देणार आहे आणि कोकणीचा विकास सुद्धा त्यांच्या माध्यमातून होणार आहे. कांचनताई, तुमचं खूप मोठं योगदान या आपल्या कोपरीसाठी लाभलेलं आहे. वंदनाताई, तुमचं सुद्धा खूप चांगलं योगदान राहिलेलं आहे की मी गेल्या 1 वर्षापासून 2 वर्षापासून माझ्या भगिनी कांचनताईचं काम बघतोय की तळागाळातील घरकाम करणाऱ्या की ज्या वंचित घटक असतो आपला, की त्यांना कुठल्याही प्रकारचा प्लॅटफॉर्म नसतो, त्यांना कुठल्या प्रकारच्या सुखसुविधा नसतात, त्यांना त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कुठल्याही प्रकारची ऑफिस नसतं किंवा एखादं घर नसतं, पण एक हक्काचं घर, एक हक्काचं दुकान म्हणून कांचनताईंकडं बघितलं जातं. आजच्या या कार्यक्रमासाठी मी नेहमीच बघत असतो की कार्यक्रम घेणं तेवढं सोपं नसतं, पण त्याच्या पाठीमागे खूप मोठी टीम कांचनताईंची काम करत असते. कांचनताई, आपण मागच्या वेळेला सुद्धा एक कुठला तरी कार्यक्रम घेतला होता, आपण एक शब्द दिलेला आहे होता की आपण या महिलांच्या हेल्थसाठी आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला एक चांगल्या प्रकारचं हेल्थ कार्ड किंवा एक चांगल्या प्रकारचं नियोजन करायचं आहे. तो शब्द माझ्या लक्षात आहे. आपण आमदार साहेबांच्या आता एक इलेक्शन, झेडपीचे इलेक्शन झाल्यानंतर आमदार साहेबांच्या मागे लागून मंत्रालयातून आपण या घरकाम महिलांसाठी मंत्रालयातून किंवा शिंदे साहेबांना सांगून चांगल्या प्रकारचं एक नियोजन करणं गरजेचं आहे. कारण की ह्या महिला असतील किंवा बाकी सर्व ज्या काही गरजू महिला असतील ज्यांना आता मुलांचं शिक्षण करणं भाग असतं, त्यानंतर घरातल्या अडीअडचणी असतात, त्याला कुठल्याच प्रकारचं स्टेज नसतं, तर ते आपल्याला मिळवून देण्याचं आपलं सर्वात महत्त्वाचं काम राहणार आहे. माझी नगरसेविकांना सुद्धा विनंती आहे की येणारे आपल्या सभागृहात असतील किंवा आपल्या प्रभागातील असतील, महिलांच्या अडीअडचणी आपण सोडवण्यावर जास्त आपल्याला प्राधान्य द्यायचं आहे. मी जास्त काही बोलत नाही, मला पुढच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे. थांबण्याची खूप थांबावं असं वाटतंय, परंतु समोर खूप फोन येत आहेत, ती लोक सुद्धा थांबलेली आहेत. म्हणून माझी नगरसेवकांना आणि नगरसेवकांना काही विनंती आहे की आपण थांबावं आणि या लोकांचा सन्मान करावा. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.